नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक गोष्ट सांगतो, ती तुम्ही पूर्ण बघा. एक कुटुंब होतं, त्या कुटुंबामध्ये एक मुलगा आणि त्याची आई असते. त्या कुटुंबामध्ये तेव्हा कुणीही नसते त्या दोघांशिवाय. तो मुलगा खूप हुशार असतो, त्यामुळे त्याची आई त्याला धुणे भांडे करून शिकवत असते. तो मुलगा हुशार असल्यामुळे तो त्यानंतर उच्च शिक्षणसुद्धा घेतो आणि उच्च शिक्षण घेऊन परदेशामध्ये जातो. त्यानंतर तो आपली कंपनी, फॅक्टरी सगळं टाकतो. त्यानंतर काही सरकारी पदेसुद्धा असतात त्याच्याकडे. परंतु त्यानंतर त्याची आई त्याला अडाणी वाटते आणि तो त्याच्या आईला वृद्धाश्रममध्ये टाकतो आणि पुन्हा त्याला कधी भेटतसुद्धा नाही. त्याची आई त्याला एकदा अडाणी वाटत असते. मित्रांनो, कोणत्या आईची आणि कोणत्याही मुलाची गोष्ट न सांगत आहे मी सांगत आहे आपल्या मराठी भाषेविषयी. असंच काहीतरी झालेलं आहे आपल्या मराठी भाषेविषयी. त्या भाषेने आपल्याला देशात परदेशात नेलं, आज त्याच भाषेला आपण विसरत आलो आहे आणि तीच भाषा आपल्याला आज अडाणी वाटत आहे.
तुम्हाला का लागतं मग? रायगडचा देखावा करायचा असतो फक्त तुम्हाला गणपतीला डेकोरेशनला आणि मोठे शिवमुद्रा लावायच्या असतात डेकोरेशनला. डोक्यात काय आहे का, मनात काय आहे का मराठी?
मित्रांनो, हे आहे तृप्ती देसाई. त्यांनी मुंबईमध्ये घर घेण्यास ऑनलाईन बघितलं होतं, परंतु त्यांना कोणी घर दिलं नाही. त्यांना साफ नकार दिला. का तर ते एक मराठी होत्या, त्यामुळे त्यांना मुंबईमध्ये कोणीही घर दिलं नाही. मित्रांनो, ही फक्त एक केस नाही. त्यानंतर काही दिवसांनी पंकजा मुंडेने सुद्धा ट्विट केलं होतं की मला सुद्धा मराठी असल्यामुळे मुंबईमध्ये घर देण्यास नाकारलं होतं. मित्रांनो, मला सांगा, एक मराठी माणसावर अशी परिस्थिती का आली आपल्या राज्यामध्ये, आपल्या मुंबईमध्ये? कारण आपण परप्रांतीयांना माणुसकीशी राहतो आणि त्यांच्यासोबत आपण हिंदी बोलतो, त्यामुळे त्यांना कधी मराठी शिकण्याची गरजच पडली नाही. इंडियन एक्सप्रेसनुसार मुंबई हे हळूहळू हिंदी भाषिक शहर बनू लागले आहे. त्यामध्ये असे सांगितलेलं आहे की मुंबईमध्ये 2011मध्ये 25.88 लाख लोक हिंदी भाषा बोलत होती आणि ते आता 35.11 लाख झालेली आहे. त्यामध्ये मराठी भाषा बोलणाऱ्याची संख्या 45.24 लाख होती, त्यानंतर 44.01 झालेली आहे. म्हणजे 2.64% मराठी भाषिक कमी होत आहे. मित्रांनो, ह्यामुळेच मराठी भाषा कमी कमी होत चाललेली आहे. त्यामुळे मराठा भाषिकांना काही धोका आहे का, त्यासाठी काही सोल्युशन आहे का, हे पाहणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे पाहणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा वाढल्यामुळे मागचे तीन कारण आहेत. ते म्हणजे पहिला मायग्रेशन. मायग्रेशन चला सांगतो. महाराष्ट्रामध्ये जे मोठे शहर आहेत, पुणे, मुंबई, ठाणे या शहरामध्ये खूप दिवसापासून बिहार, छत्तीसगड, बुंदेलखंड यासारख्या राज्यामधून, शहरामधून लोक येत आहेत. 2011नुसार 2001 ते 2010मध्ये 19.24 लक्ष लोक स्थलांतरित झाले होते. आता तुम्ही म्हणत असाल हे लोक कसे जबाबदार आहेत? महाराष्ट्रामध्ये कुणी येत असेल ना, तो एकटा येत नाही, त्यासोबत त्यांची भाषा आणि त्यांची संस्कृती घेऊन येतो. उदाहरणार्थ बिहारमधून एखादा व्यक्ती येतो, आपण त्याला माणुसकीच्या नात्याने आल्यावरती डायरेक्ट हिंदीमधून बोलतो, त्यामुळे त्याला मराठी बोलण्याची कधी गरजच भासली नाही. त्यामुळे मायग्रेशनसुद्धा जबाबदार आहे. दुसरं कारण म्हणजे मीडिया अँड एंटरटेनमेंट. पहिलं म्हणजे हिंदी फिल्म मीडिया मुंबईमध्ये आहे.
बॉलिवूड फिल्म मुंबईमध्ये बनवल्या जात आहे. आता मराठी प्रेक्षक काय करतात? मराठी भाषेपेक्षा हिंदी फिल्म जास्त बघत असतात, त्यामुळे हिंदीचा प्रतिसाद मिळत असतो. मराठी लोक हिंदी चित्रपटांना जास्त प्रतिसाद दिल्यामुळे एक स्ट्रॉंग बॉन्ड निर्माण होतो आणि इंडियन टेलिव्हिजननुसार मराठी लोक 70% हिंदी चित्रपट बघतात, तर 30% फक्त मराठी चित्रपट आणि बातम्या बघत असतात. त्यामुळे हिंदी भाषा लहान लहान मुलासुद्धा शिकतात. त्यामुळे कळतं की मराठी भाषा, मराठी लोक हिंदी चित्रपटांना जास्त प्राधान्य देतात. उदाहरणार्थ, एखादा मुलगा महाराष्ट्रामध्ये जन्म घेतो आणि तो परदेशामध्ये शिक्षणासाठी जातो. तो तेव्हा पुन्हा परदेशामधून महाराष्ट्रामध्ये येतो, त्याची संपूर्ण बोलण्याची पद्धत बदललेली असते, त्याची भाषासुद्धा बदललेली असते. का तो तिथली फक्त भाषा शिकत नाही, तर तो तिथली संस्कृतीसुद्धा शिकत असतो. हे सुद्धा दुसरं कारण असू शकतं, मीडिया आणि एंटरटेनमेंट. मित्रांनो, तिसरं कारण आहे एज्युकेशन सिस्टीम. मित्रांनो, हे ऐकण्या अगोदर एक सांगतो, माझा हिंदी आणि इंग्रजी भाषा शिकण्याला कोणताही विरोध नाही, परंतु हे फक्त आपण कारण जाणून घेतो आहोत. प्रत्येक मुलाला प्राथमिक शिक्षणामध्ये हिंदी आणि इंग्रजी याच्यात सुद्धा तास असतात. आपल्याकडे ठीक आहे, कोणती सूचना सांगताना मराठीमध्ये सांगतात, परंतु महाराष्ट्रामध्ये काही अशासुद्धा शाळा आहेत, तिथल्या मुलांना कोणाशी संवाद करायचा असेल ते डायरेक्ट हिंदी किंवा इंग्रजी भाषेत बोलतात. त्यामुळे एखादा मुलगा लहान असताना तो 7 ते 8 तास दुसऱ्या परप्रांतीय भाषा बोलतो आणि त्याला छंद त्या हिंदी किंवा इंग्रजी भाषेचाच होत असतो. त्यालासुद्धा हे एक कारण असू शकतं. मित्रांनो, याच्यावर सोल्युशन काय आपण बघू. मित्रांनो, भारतामध्ये 19,500 मातृभाषा आहेत. भारतात ही फक्त भाषा नसते, तर त्यांच्या मागची एक संस्कृतीसुद्धा असते. महाराष्ट्रामध्ये मराठीला माय मराठी म्हणून ओळखलं जातं. आपण मराठी भाषेला सुद्धा एक आईचा दर्जा देतो. पण मी तुम्हाला सांगतो, भारतामध्ये आतापर्यंत 50 वर्षात 220 भारताने भाषा गमावल्या आहेत. आपण नुसता भाषा नाही गमावल्या, तर त्यामागची संस्कृतीसुद्धा गमावली आहे. मित्रांनो, चला तर काही स्टेज जाणून घ्या. ह्या दोन स्टेज आहेत, निश्चित आणि असुरक्षित. ह्यामध्ये होतं काय, लहान लहान मुलंसुद्धा आजकाल हिंदी भाषेचा वापर करतात आणि मराठी भाषा कमी बोलतात. दुसरं म्हणजे मरणासन्न. ह्यामध्ये होतं काय, जुनी पिढीच आपली भाषा बोलत आहे आणि आजची तरुण पिढी मराठी भाषा बोलत नाही. त्यामुळे मराठी भाषा ही नामशेष होत चाललेली आहे. परंतु मित्रांनो, हा फक्त आपला एक गैरसमज आहे. हा गैरसमज आपण दूरसुद्धा करू शकतो. कसा, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल, एखादा फॉरेनर महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये येत असतो. तो तिथली भाषा ऐकतो, इथली संस्कृती बघतो. त्याला कुणी आपली हिंदी भाषा बोलण्यासाठी कोणी जबरदस्ती करत नाही, परंतु तो शिकण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो मराठी भाषा, हिंदी भाषा शिकतोसुद्धा, कारण त्याच्याशी प्रत्येकजण संवाद ते हिंदी भाषेतूनच करतो आणि त्यामुळे त्याला हिंदी भाषेची आवड होती. तसंच आपण महाराष्ट्रामध्ये सुद्धा करू शकतो. जो परप्रांतीय आहे त्याला फक्त मराठीमधून बोलल्यावर आपली तेव्हा तो संस्कृती बघेल ना, तो तेव्हा मराठी भाषाच बोलेल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.